प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. मलकापूर विधानसभेचे आपले लाडके उमेदवार श्री राजेश पंडितराव एकडे यांना मतदान कसं करायचं हे एकदा समजून घेऊया. मतदान केंद्राच्या आत जाऊन तेथील सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष मतदान करायला जाल तेव्हा तिथे तुम्हाला एक ई व्ही एम मशीन दिसेल आणि त्याला जोडलेले एक व्ही व्ही पॅट मशीन दिसेल. त्यातील पहिल्या ई व्ही एम मशीनवर दुसऱ्या क्रमांकावर राजेश पंडितराव एकडे हे नाव दिसेल. त्यासमोर त्यांचा फोटो असेल याची खात्री करा. फोटो शेजारील पंजा या निशाणी समोरील बटन दाबा. त्यानंतर बीप असा आवाज येईल. हा आवाज आल्यानंतर व्ही व्ही पॅट मशीनवर आपले मत पंजा या निशाणीला झाले आहे का याची खात्री करा. अशा प्रकारे आपल्या मतदारसंघात विकासाची लाट आणणाऱ्या विकास पुरुषाला पुन्हा एकदा संधी देऊ, प्रचंड बहुमतांनी विजयी करू. धन्यवाद.